निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच, यामध्ये काय काय आलेत आपल्याला वस्तू ते आपण पाहतोय. याच्यामध्ये एक खूप छान शैक्षणिक साहित्य आलंय. शैक्षणिक साहित्य क्रमांक सात, विणकाम. खूप छान शैक्षणिक साहित्य, आपण अगदी थोडक्यात त्याची ओळख करून घेणार आहोत. पान क्रमांक सोळा, सातवा घटक आहे. चला पाहूया. अशा पद्धतीनं आपल्याला त्यांनी असे प्लास्टिकचे ट्रे म्हणूया आपण, प्लास्टिकचे ट्रे दिलेत आणि या ट्रेला अशी छान छिद्र दिली आहेत एकसारखी. प्रत्येक ट्रेवरती वेगवेगळे आकार तयार करता येतील असे विणकामासाठी आपल्याला हे दोऱ्या पण दिलेल्या आहेत त्यांनी. चला तर मग आपण सुरुवात करूया की कशा पद्धतीने आपल्याला हे विणकाम करता येईल ते आपण पाहूया. बघा, या ट्रेमध्ये जे आहे ते असे चौकोन आपण तयार करू शकतो. भौमितिक आकृत्यांची ओळख करून देण्यासाठी म्हणून आपण याचा उपयोग करणार आहोत. बघा, आपल्याला चौकोन तयार करताना फक्त साहित्य जे आहे ते आपल्याला वापरता येण्यासाठी आकृती सर्वप्रथम विद्यार्थ्यांना माहीत असली तरच हे चौकोन विद्यार्थी तयार करू शकतात. हे अशा पद्धतीनं हे जर विद्यार्थ्यांनी चौकोन काढायचा तर चौकोन कसा असतो हे विद्यार्थ्यांना माहिती पाहिजे आणि मगच विद्यार्थी हे साहित्य किंवा हे विणकाम करू शकतात. बघा, कुठल्याही छिद्रातून अशा पद्धतीनं घालून विणकाम करता येईल. येतंय का रे?
हो.
दिसतोय का चौकोन?
हो.
चौकोन म्हणा, चौरस म्हणा, चौकोन म्हणा, चौरस म्हणा, कारण चौरस म्हणजे काय असतं वैशिष्ट्य त्याचं, चारही बाजू समान आकाराच्या असतात, बरोबर आहे का?
हो.
अशा पद्धतीनं हा आपला चौरस तयार झालेला दिसतंय का चौरस?
आहे. हो.
असंच आपण विद्यार्थ्यांना ट्रे देणार आहोत आणि त्यांच्याकडनं वेगवेगळ्या प्रकारचे आकार तयार करून घेऊ. असे बरेच आकार विद्यार्थी तयार करू शकतात आणि आपण पाहूया विद्यार्थ्यांना जमतंय का. चला सुरुवात करूया. अशा पद्धतीनं हे कुणी बनवलंय रे?
मी.
वा, व्हेरी गुड. प्रथमेशनं छोटे छोटे बॉक्स बनवलेत, दिसतायत?
हो.
बर, आता हा गोल आकार आहे, गोल आकार आहे. हा गोल कुणी बनवलाय? व्हेरी गुड. हा गोल कुणी बनवलाय? श्रावणीनं बनवलाय. बघा, हा षटकोन वेदाने बनवलेला दिसतोय, बरोबर आहे. अशा पद्धतीनं विद्यार्थी वेगवेगळे भौमितिक आकार या छान शैक्षणिक साहित्यातून बनवू शकतात. हे आपण विद्यार्थ्यांना देऊया आणि त्यांच्याकडनं भौमितिक आकार कसे असतात ह्यांची ओळख करून देऊया. धन्यवाद.